आज निमगाव या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांचा बागल गटामध्ये आणि त्या अर्थाने भाजपामध्ये प्रवेश झालेला आहे. किती कार्यकर्त्यांचा आणि कोणाकोणाचा प्रवेश झालेला आहे आणि कोणत्या गटातून झालेला आहे?
प्रवेश अनेक जणांचे झालेत, त्याची यादी मी आपल्याला देईल. बऱ्याच जणांचा नव्याने प्रवेश आहे, काही जणांचं घरवापसी आहे आणि ही तर सुरुवात आहे. अजून बरेच जण येणार आहेत, अजून बरेच जण संपर्कात आहेत. या त्या गटाचं नाव मला घ्यायचं नाही, पण माणसं परत येऊ इच्छित आहेत. रश्मी दिदींच्या नेतृ नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांना परत एकदा <clears throat> बागल गटामध्ये आणि विशेष करून भारतीय जनता पक्षामध्ये, ज्या पक्षामध्ये एक भवितव्य आहे, अशा पक्षाच्या नेतृत्वात काम करायची त्यांची इच्छा आहे.
फिसरे ते निमगाव इथे येण्यासाठी रस्ता सुद्धा म्हणजे पूर्णतः म्हणजे कशा चालण्यासारखा सुद्धा नाही, याविषयी काय?
नाही, निमगावमध्ये मी येतो, तुम्ही निमगावला फक्त फिसरे ते निमगावच नाही, तुम्ही निमगाव ते गौंडरे फाटा तरी कुठे नीट रस्ता आहे? मला कुणाला बोट दाखवायचं नाही, पण हे स्थानिक मूलभूत सुविधा आहेत, ह्या सुविधा मार्गी लागल्या पाहिजेत. ह्याला डी पी सी आहे, अर्थसंकल्पामध्ये मोठ्या मोठ्या तरतुदी असतात, तुम्ही हे प्रश्न मार्गी लावायला पाहिजेत. पण असं नाही की आज हा रस्ता खराब झाला आहे, हा कित्येक दिवस झाला खराब आहे, कित्येक वर्ष झालं खराब आहे, आजच का हा प्रश्न लक्षात येतो? हे आधी कळायला पाहिजे होतं ना, हे मार्गी लागलं पाहिजे.
तर आता आपण आपल्या भाषणामधून सांगितलं आम्ही लोकप्रतिनिधी आहोत आणि लोकप्रतिनिधी असताना कुठेतरी आम्ही सुद्धा कमी पडतोय. आता रश्मी दिदींचं आता मंत्रालयापर्यंत बऱ्यापैकी वजन आहे किंवा त्यांच्या शब्दावर सुद्धा बऱ्यापैकी कामं होत आहेत, त्या अनुषंगाने या मार्गासाठी आपल्याकडनं काय प्रयत्न होतील?
शब्दाला मान आहे, मान आहे. या बाबतीत आता कसं आहे, हे मंत्रालयीन पातळीवर आमची पोच आजच्या घडीला जिल्हा परिषदेपर्यंत किंवा वैयक्तिक मंत्र्यांकडून विशेष निधी उपलब्ध करण्यापर्यंत आहे. ह्याची अर्थसंकल्पात तरतूद हे लोकप्रतिनिधीचंच काम आहे. हे हाऊसमधले विषय आहेत. ह्यांनी जोपर्यंत यांच्या पत्रावर की बाबा अमुक अमुक, समजा जेऊर ते कुगावचा रस्ता, निमगाव ते फिसऱ्याचा रस्ता, निमगाव ते गौंडऱ्याचा रस्ता किंवा रायगाव ते करमाळ्याचा रस्ता किंवा वीटपासून झऱ्यापर्यंतचा रस्ता, हे जे वेगळे विविध रस्ते आहेत याचे एक विशेष आर्थिक तरतूद असते. याला प्रशासकीय मान्यता दर अर्थवर्षात भेटत असते, दर अर्थसंकल्पामध्ये याची तरतूद केली जाते. याच्या बाबतीत लोकप्रतिनिधींनी थोडासा पाठपुरावा करावा. आत्ताच अर्थसंकल्प झाला, याच्यामध्ये किती रस्ते आपले तालुक्याचे बसले?
मला त्यांना दोष म्हणून द्यायचा नाही, पण व त्यांनी मोजमाप मांडावं ना की माझ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मी करमाळा तालुक्याचे एवढे रस्ते बसवले, ह्या योजना बसवल्या, हे ही आर्थिक तरतूद केली, दहेगाववर एवढं निधी टाकून घेतला, दहेगावच्या ह्या पडलेल्या निधीमध्ये इतकं काम करून घेतलं, कुकडीमध्ये लाईनिंगची कामं इतकी झाली, येणं पाणी येणं सुरळीत होईल. हे थोडं अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये झालेल्या कामावर थोडासा उहापोह त्यांनी करावा.
आता अं, काही महिन्यांपूर्वीच अं, बागल गटाचा भाजपामध्ये प्रवेश झाला. त्या प्रवेशावेळी सुद्धा अं, रश्मी दिदींनी रिटेवाडी उपसा सिंचनचा प्रश्न मार्गी लागावा ही आग्रहाची मागणी केली होती. त्या अनुषंगाने आता रिटेवाडी उपसा सिंचन योजनेच्या सर्वेसाठी सत्तेचाळीस लाख रुपये मंजूर झालेले आहेत. आत परंतु या मंजुरीवर सध्या नेमकं श्रेयवाद कोणाचा आहे ह्याच्यावर कुठंतरी वाद पेटलेला दिसून येतो श्रेय.
श्रेय कसं आहे, प्रत्येकाचं योगदान आहे, हे काही एकट्या आमचंच म्हणून नाही, योगदान प्रत्येक लोकप्रतिनिधीचं आहे. कोणाच्या का बांगड्या कोणाच्या का कोंबडीने बांगड्या आहे ना, सकाळ होण्याशी मतलब योजना मार्गी लागते, योजना पूर्ण झाली पाहिजे आणि सगळेजण आपण प्रयत्नशील राहिलो त्या दृष्टीनं तर योजना मार्गी लागेल. श्रेय ज्याला भेटायचंय त्याला भेटेल, जनता सुज्ञ आहे, जनता ठरवेल कुणी केलंय कुणी नाही. आज आम्ही सर्वांनी एकत्र येऊन ही योजना मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. ना मी केलं ना तू केलं, मी सी एमकडनं करून घेतलं, मी डी सी एमकडनं करून घेतलं, मी पक्षात गेलो म्हणून झालो, मी आमदार झालो म्हणून झालो, किंवा मी ही कल्पना मांडली म्हणून झाली आणि एकाने तर सुरूच केलं सर्वे झाला म्हणजे योजना झाली नाही, असं काही नाही. आपण सगळे मिळून प्रयत्न करू आणि हे माणसांपर्यंत जाणारे पाणी, त्यासाठी आपण सगळेजण प्रयत्नशील राहू.
आतापर्यंत विधानसभेच्या प्रचाराच्या रणांगणामध्ये दिग्विजय बागल उभा आहे, म्हणजे प्रचारासाठी रश्मी दिदी कधी या म्हणजे आता ह्या रणांगणामध्ये कधी येणार आहेत, त्यांची तोफ कधी धरणार आहे?
लढा मी आता सध्या कार्यकर्त्यांमध्ये, हे आमचे कार्यकर्ते मेळावे आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये असलेली जी मरगळ आहे किंवा आमचा जो संपर्क, जो दुरावा निर्माण झाला होता, आमचा संपर्क कमी पडला होता, मी माणसांपर्यंत पोहोचू शकलो नाही, तो जो दुरावा आहे तो कमी करतोय. माणसांमध्ये परत एकदा आम्ही मिळून मिसळून काम करायला सुरुवात केलेली आहे. आणि आता सध्या दिदी मंत्रालयीन पातळीवर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कामं डी पी सीच्या थ्रू किंवा मंत्र्यांच्या थ्रू कामं करून घेण्यावर कार्यरत आहेत. थोडंसं मी स्टेज सेट केल्याच्या नंतर रश्मी दिदी येणारच आहेत आणि रश्मी दिदींचा दौरा आजच सुरू झालेला आहे. गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून ते फिरतायत. मी कार्यकर्ते मेळावे घेतोय, ते गाव टू गाव फिरतायत, नंतर त्यांचे मेळावे सुरू होतील, मी गाव टू गाव फिरायला सुरू करेल. बागल गटाकडे आज दोन दोन कार्यकर्ते आहेत, दोन्ही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून माणसांपर्यंत पोहोचण्याचं काम करतोय आम्ही.
तुम्ही सर्व जाणत्या कार्यकर्त्यांचं किंवा बागल गटाच्या संबंधाचा अनुभवी नेते मंडळींचं घरवापसीची जी चर्चा आहे त्या कितपत खऱ्या आहेत किंवा आपण त्या त्यासाठी यशस्वी ठरतात अशी चर्चा आहे.
शंभर टक्के खरे आहे, शंभर टक्के खरे आहेत. आज माणसांना कळून चुकलंय, करमाळा तालुका दर पाच वर्षाला एकतर लोकप्रतिनिधी बदलण्याचा ट्रेंड ट्रेंड ठेवतो. नामदेवराव जगताप साहेबांनंतर एकच ढाण्या वाघ या करमाळ्याचा सलग दहा वर्ष आमदार होऊन गेला, ते म्हणजे दिगंबररावजी बागल मामा. या करमाळ्याला दुसरा मामा होणे नाही. यंदा सुद्धा बदलाचं वातावरण आहे,
मामांसोबतची जी काही मंडळी आहे ती सध्या पुन्हा एकदा ऍक्टिव्ह होण्याच्या मार्गावर आहे.
होणार आहेत, शंभर टक्के होणार. तसा संपर्क आम्ही साधतोय, तेही साधतायत, पण अजून थोडं त्याला वेळ आहे, अजून काही कालावधी जायचा आहे आणि पावसाचे हे जे दिवस आहेत, कामं चालू आहेत, त्यामुळे थोडंसं थांबून ज्यावेळेला रश्मी दिदी, घुमरे सर ज्यावेळेला हे सक्रिय होतील त्यावेळेला आम्ही, ज्यावेळेला रश्मी दिदी आणि घुमरे सर कार्यक्रम घ्यायला सुरुवात करतील त्यावेळेला मेन मेन प्रवेश ठेवणार. आता सध्या मी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण वाढवतोय फक्त,
विधानसभेच्या तोंडाला सगळे न जुने चेहरे आहेत ते परत एकदा बागल गटाच्या स्टेजवर.
माझा प्रयत्न तसा आहे आणि दिसतील हा मला विश्वास आहे.